अकोले तालुक्यातील उंचखडक येथील वेदांत देशमुख या पाच वर्षाच्या चिमुरड्याचा गेल्या वर्षी घटस्थापनेच्या दिवशी खून झाला होता. अकोले पोलिसांकडून या प्रकरणाचा योग्य दिशेने तपास होत नसल्यानं उंचखडकमधील ग्रामस्थांनी आमरण उपोषण पुकारलं होतं. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा आक्रमक पवित्रा उंचखडक ग्रामस्थांनी घेतला होता. या घटनेचे पडसाद पूर्ण तालुक्यात उमटत होते. उपोषणाच्या पाचव्या दिवशी उंचखडक ग्रामस्थांच्या सर्व मागण्या पूर्ण झाल्या आणि सकाळी उपोषण सोडण्याअगोदर पसायदान झालं. आमदार वैभवराव पिचड, सीताराम पाटील गायकर, डीवायएसपी अजय देवरे, मधुभाऊ नवले, पी I Pravin Lokhande यांच्या हस्ते लिंबू पाणी देऊन आमरण उपोषण सोडण्यात आलं. मात्र गेल्या पाच दिवसांमध्ये उंचखडक ग्रामस्थांना भेट देण्यासाठी विरोधी पक्षनेते विखे पाटील, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, खासदार सदाशिव लोखंडे, आमदार वैभवराव पिचड, युवा नेते सतीशराव भांगरे, दुर्गाताई तांबे, पोलीस अधीक्षक doctor Saurabh Tripathi, additional S P Sanjay Jadhav, Madhubhau Navale, Machhindra Dhumal, Jalinder Waghchaure, Ajit Navale आणि इतर राजकीय पक्ष आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट दिली.
कुमार वेदांत देशमुखांच्या या हत्येच्या निमित्तानं खरं हे अतिशय गंभीर बाब आहे की एक वर्षानंतरही अद्याप त्याची चौकशी होऊ शकली नाही. खरं म्हणजे यापूर्वीच जिल्ह्याच्या पोलीस यंत्रणेने याची दखल घेत आज जी एस आय टीची काल घोषणा केली ती खरी यापूर्वीच करायला पाहिजे होती. एकतर स्थानिक पोलीस प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा रोष प्रचंड आहे, त्यांच्या निष्काळजीपणाबद्दलचा, त्यांच्यावर कारवाई होणं, त्यांना निलंबित करण्यासंदर्भात जी मागणी आहे ती योग्य आहे, त्याचा आपण निश्चितपणे मी पाठपुरावा करेन. परंतु आज माननीय मुख्यमंत्र्यांना मी आज विनंती केली की लोकांचा रोष प्रचंड आहे आणि एक वर्ष झाल्यानंतरही घटनामध्ये काही प्रगती दिसत नाही आणि त्यांनीसुद्धा तात्काळ या संदर्भात जी मागणी होती सी I D एन्क्वायरीची ती मान्य केलेली आहे आणि तशा प्रकारची घोषणा राज्य सरकारच्या वतीने त्यांनी केलेली आहे. म्हणजे आता प्रश्न निष्काळजीपणाचा आहे. एकतर जिल्ह्यातली पोलीस यंत्रणा असेल किंवा मला नाशिक रेंजचे जे आय जी आहे यांनीसुद्धा खरंच या भेट द्यायला पाहिजे. इतक्या स इतका संवे इतका संवेदनशील प्रश्न होता हा, त्याच्यामध्ये एवढी संवेदनशीलता यंत्रणेकडून दाखवणं हेच मूळ हेच मुळ चिंतेची बाब आहे. निश्चितपणे या सगळ्या घटनेची चौकशी सी आय डीची आता एन्क्वायरी राज्य सरकारने जाहीर केल्यामुळे याच्यामध्ये सगळ्याच ह्या बाबी पुढे येतील, परंतु ताबडतोबीनं काही पावलं उचलावं लागतील राज्य सरकारला अधिकाऱ्यांच्या संदर्भामध्ये. तर त्या बाबतीत मी परत माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून, कारण शेवटी गृहमंत्री तेच आहेत आणि त्यांनाच मी तशा प्रकारची विनंती करणार आहे.
या पाच दिवसामध्ये अकोले शहरामध्ये रास्ता रोको आणि शालेय विद्यार्थ्यांच्या मूकमोर्चानं अकोलेकरांचं लक्ष वेधलं होतं. वेदांतच्या घटनेचा तपास सीआयडीकडे वर्ग होईपर्यंत पी I Pravin Lokhande आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पाच कर्मचारी असं सहा जणांचं पथक उंचखडकमध्ये दाखल झालंय. नेमलेल्या पथकाकडे पंधरा दिवसांचा कालावधी असून करो या मरो अशी लढाई त्यांना खेळावी लागणार आहे. विजन प्लससाठी गणेश आवारी, अकोले.